महानगरपालिकेच्या ब्रिजवाडी प्राथमिक शाळेला मनपा आयुक्त जी श्रीकांत यांनी भेट देऊन पाहणी केली. यावेळी परिसराची पाहणी करत वर्गातील विद्यार्थ्यांशी संवाद साधला. तसेच शाळेची गुणवत्ता आणि विद्यार्थ्यांच्या वाढत्या प्रवेशाबाबत महानगरपालिका आयुक्त यांनी समाधान व्यक्त केले. मनपा प्राथमिक शाळा ब्रिजवाडी शाळेत आयुक्त जी श्रीकांत यांनी भेट देऊन परिसराची पाहणी केली. शाळेतील स्वच्छता आणि मुलांना देण्यात येणाऱ्या पोषण आहार आणि सुविधेबाबत त्यांनी माहिती घेतली. यावेळी त्यांनी प्रत्येक वर्गात जाऊन उपस्थित विद्यार्थ्यांसोबत हितगुज करत मनमोकळ्या गप्पा मारल्या आणि त्यांच्याशी संवाद साधला. शाळेतील गुणवत्तेमुळे आकर्षित होणारे इतर शाळेतील विद्यार्थी प्रवेशित होत असल्याने शाळेची वाढणारी पटसंख्या याबाबत समाधान व्यक्त केले. याप्रसंगी उपायुक्त पांढरे, महानगरपालिका शिक्षणाधिकारी भारत तिनगोटे, विस्तार अधिकारी थोरे, केंद्रीय मुख्याध्यापक अहमद शेख, स्मार्ट सिटीचे इम्रान खान आणि टीम वार्ड अधिकारी सविता सोनवणे, ब्रिजवाडी शाळेच्या मुख्याध्यापिका तिलोत्तमा मापारी, अंबादास कराळे, अनिता साळवे, शालेय समिती अध्यक्ष, सदस्य आणि पालक वर्ग उपस्थित होते.